Good morning. आज आम्ही पशुपतीनाथला जाणार आहे. आता रूम चेकआउट करायचं आहे. बॅग वगैरे बाहेर ठेवून आम्ही टॅक्सीवाला बोलवत आहे आम्हाला बाहेर फिरण्यासाठी, पण आम्ही पाहू कोठावा करून आम्ही बाहेर जाणार आहे. नेपाळमध्ये हे लोक 9-10 वाजेच्या दरम्यान दुकाने ओपन करतात. आता 9 वाजले, दुकाने ओपन करताय लोक, साफसफाई वगैरे. संध्याकाळी लवकरच 8 वाजेच्या दरम्यान, 8 जास्तीत जास्त 10 वाजेपर्यंत हे दुकाने बंद करून देतात. काठमांडूत वेगवेगळ्या अनेक ट्रॅव्हल्स कंपनी आहेत ज्या हायकिंग, ट्रेकिंग आणि वेगवेगळे टुरिस्ट प्लेसेस पाहण्यासाठी आपल्याला सोय करून देतात. हे माझ्या पाठीमागे पण एक आहे, त्यांचे पॅकेज राहतात, त्यानुसार ते पूर्ण सोय करतात. आम्हाला एक बॅग घ्यायची आहे आणि या पद्धतीची साईड बॅग घ्यायची आहे तन्मयसाठी, तो पाहतोय. हे अशा प्रकारे वेगवेगळ्या बॅग आहे. ट्रेकिंगसाठी बरेच कपडे, इन्स्ट्रुमेंट, कॅप वगैरे इथे आहेत. असं अनेक, कारण नेपाळ हे ट्रेकिंग हायकिंगसाठी प्रसिद्ध असल्यामुळे अनेक उंच पर्वत इथे असल्यामुळे हे असे साहित्यांचे दुकान फेमस आहे तिथे. आपका नाम?
मेरा विवेक।
बेबी उधर से है ना? New bus park.
New bus park से 2x2 का सीट होता है ऐसा वाला 2x2।
हाँ, 2x2. हाँ,
और वो दूसरा वाला बालाजू भाटभटेनी में 2x1 का सीट होता है। जैसे इधर है ना, ये 2x1 हो गया।
मॅप पाहिजे होता.
2x1।
इथं मॅप वगैरे मस्त राहतात. नाथ भाऊ हॉटेलमध्येच आम्हाला इथं बुकिंग करून भेटली पोखरा जाण्यासाठी. संध्याकाळी 7च्या दरम्यान बस आहे आणि आम्ही इथून 10 ते 12 तास लागणार, कारण रस्ता खराब आहे म्हणे. आणि हा भाऊ एकदम चांगला आहे, याने आम्हाला बुकिंग वगैरे करून दिली आणि एकदम चांगल्या कमी किमतीमध्ये झाली बुकिंग. आता आम्ही ही दुसरी हॉटेल होती, ही आता आम्ही चेकआउट करून आम्ही निघणार आहे इथून. इथं हॉटेलच्या खालतीच ट्रॅव्हल एक एजन्सी आहे, तिथून आम्ही पोखरासाठी बस बुकिंग केली. जवळजवळ इंडियन 2100 2 जणांसाठी चांगली बस आम्हाला बुक करता आली. जो तिथला मॅनेजर होता तो पण चांगला मदत करणारा होता. नेपाळमध्ये चांगले लोक आहेत, इमानदार आहेत, मदत करतात ते. इथलं जे लोक आहेत TV जास्त करून हिंदी वगैरे पाहतात, त्यामुळे हिंदी लँग्वेज यांची चांगली आहे. पठाव ॲपने आम्ही गाडी हायर केली आहे आणि इथून पशुपतीनाथ मंदिराकडे निघालो आहे. गर्दी आहे थोडी. आता आम्ही दर्शनासाठी जात आहे. आज सोमवार आहे, त्यामुळे रस्ता वन वे असल्यामुळे गर्दी आहे थोडी. मंदिराकडे जाते आम्ही आता. बॅग आणि बूट ठेवण्यासाठी काउंटर पाहते, कुठं काही ठेवता येतं आहे का. इथं जुता चप्पल कक्ष आहे आणि त्या इकडे मंदिर आहे. जुता चप्पल. पशुपतीनाथ मंदिरात प्रवेश करण्याच्या आधी इथे एंट्रन्सलाच लॉकर रूम वगैरे आहे. ह्या इकडे फ्रीमध्ये आहे. काही बॅग वगैरे असतील तर या बाजूला आपण ठेवू शकतो. पशुपतीनाथ मंदिर. पशुपतीनाथ मंदिराच्या प्रवेशद्वारावर आलेलो आहे आम्ही इथं. आता इथून जायचं आहे दर्शन करण्यासाठी.
पशुपतीनाथ मंदिर हे काठमांडू शहरात बागमती नदीच्या काठावर वसलेले जगप्रसिद्ध शिव मंदिर आहे. तसेच हे युनेस्कोच्या जागतिक वारसा असलेल्या स्मारकांपैकी एक आहे.
हा घाट आहे, या बाजूला मयत वगैरे होतात ते जाळले जातात त्या तिकडे. आणि हे पशुपतीनाथ मंदिर.
पशुपतीनाथ मंदिर प्रवेशद्वारावर आम्ही उभा आहे. दर्शन घेऊन आताच बाहेर आलो मंदिराच्या इथे. सुंदर असं हे मंदिर एकदम मस्त आहे आणि मध्ये व्हिडिओग्राफी वगैरे बंद असल्यामुळे आम्ही काही व्हिडिओ केले नाही. मंदिराच्या समोरच आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलो आहे इथे. आता थोडा दुपार होत आली आहे म्हणून नाश्ता करून घेणार आहे. पशुपतीनाथ मंदिराच्या इथून आम्ही बुद्धनाथ स्तूपाकडे निघालो आहे. या एरियात अजिबात गर्दी नाही आहे आणि आपण बुद्धनाथ स्तूपकडे निघालो आहे. चलत निघालो आहे. 2 किलोमीटरवरच होता, म्हटलं चलत जाऊ, तेवढ्याच काठमांडूच्या गल्ली ह्या एक्सप्लोअर होतील आपल्याला, म्हणून आम्ही चलतच निघालो. सध्या आम्ही बुद्धनाथ स्तूपाला आलेलो आहे आणि या प्रकारे स्तूप आहे. प्रसिद्ध असं आहे काठमांडूमधील स्तूप आहे हा, बुद्धनाथ स्तूप म्हणून ओळखला जातो.
बोधनाथ स्तूप हे तीर्थक्षेत्र हे काठमांडूमधील एक प्रसिद्ध क्षेत्र आहे. याचाही युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश होतो. 25 एप्रिल 2015च्या भूकंपात या स्तूपाचे खूप नुकसान झाले होते. नंतर नवनिर्माण करून ते परत सुरू करण्यात आले.
Boudhanath stupa पाहिल्यानंतर आम्ही टॅक्सी घेऊन परत रूमकडे आलो. त्यानंतर तयारी करून आम्ही थोडा वेळ एका जवळच्या बागेत फिरायला गेलो.
संध्याकाळी पोखरासाठी आमची बस आहे, त्यासाठी 2-1 तास अजून बाकी आहेत, म्हणून आम्ही इथे जवळच गार्डन ऑफ ड्रीम्स नावाचं एक गार्डन आहे, लहान गार्डन आहे. इथे येऊन आम्ही थोडा वेळ बसलो आहे आणि थोडा वेळ फिरल्यानंतर 1-2 तास घालवल्यानंतर आम्ही आणि त्यानंतर आम्ही पोखराच्या दिशेने रवाना होणार. गार्डन अतिशय सुंदर आहे. हे लहान मोठे रंगीबिरंगी फुले आहेत इथे. गार्डन ऑफ ड्रीममध्ये वेगवेगळ्या कलरचे फुले आहेत, एकदम कलरफुल रंगीबेरंगी. गार्डन ऑफ ड्रीममध्ये आलेलो आहे आणि इथे जे तिकीट आहे ते 400 नेपाळी रुपीज आहे. थोडं मला जास्त वाटत आहे कारण इंडियन रुपीजमध्ये 250 रुपये होतात. इथे येऊन आपण थोडा वेळ घालवू शकतो. थामेल मार्केटमध्ये आता फिरतोय आम्ही. शंकर भगवानची मूर्ती आहे. भाटभाटिनीच्या इथून आम्ही सृष्टी यातायातची बस होती त्याच्यात निघालो आहे. भाटभाटिनी काठमांडूच्या इथून पोखराला. काउच वगैरे मस्त आहेत, चांगली बस आहे तशी. पूर्ण रात्र प्रवास करायचा आहे आम्हाला आता. रात्रीचे 12:30 वाजले आणि ब्ल्यू हेवन म्हणून रेस्टॉरंट आहे, इथे जेवण करण्यासाठी थांबली आहे गाडी.
पोखराला पोचलो आताच. बस पोखरापर्यंत आले. रात्रीचा प्रवास आम्ही म्हटलं चांगला होईल, पण रस्ता अजिबात चांगला नव्हता, खूप खराब होता. त्यामुळे झोप पण लागली नव्हती व्यवस्थित. तसं झालो आम्ही. त्या तिकडे उंच उंच पर्वत आहे एकदम हिमालय.